फक्त पाच मिनिटं. आरोग्य मुद्रा आरोग्यासाठी, मनःशांतीसाठी आणि निरामय जीवनासाठी. आजची मुद्रा अपान मुद्रा.
नमस्कार. सृजन योग वर्गातर्फे आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. अन्नाचं मुखावाटे सेवन करून अन्ननलिकेतून मलविसर्जनापर्यंत, मलद्वारापर्यंत खाली नेण्याचं काम अपानवायू करतो. स्वाधिष्ठान चक्र, नाभी, गुदद्वार, गुदाशय, मोठं आतडं, जठर आणि गुडघे ही अपानाची स्थानं आहेत. तर आता अपान काय करतं, जे काय खाल्लेलं आहे किंवा जो काय वायू निर्माण झालेला आहे शरीरातला, हा खालच्या बाजूने ढकलण्याचं काम अपान मुद्रा करत असते. अनामिका हे पृथ्वीतत्वाची निर्देशक आहे, मध्यमा ही आकाशतत्वाची निर्देशक आहे आणि अंगठा ही अग्नितत्वाची निर्देशक आहे. तेव्हा अनामिका, मध्यमा आणि अंगठा यांची अग्र एकमेकाला लावली आणि बाकीची दोन बोटं सरळ ठेवली की जी आकृती तयार होते तिला अपान मुद्रा असं म्हणतात. यकृत, पित्ताशय यांचं कार्य सुधारतं. जेवणानंतर एक तासाने आपल्याला ही मुद्रा करायची असते. लगेचच केलं तर अन्न खाली ढकलण्याची आपल्याला जाणीव होत राहते, त्यामुळे अन्नाचं पचन न होता जेवणानंतर लगेच केली तर अन्न खाली ढकललं जातं. त्यामुळे जेवणानंतर एक तासाने किंवा दोन तासांनी ही मुद्रा करावी. अतिशय महत्त्वाचं असं काम ही मुद्रा आपल्याला करत असते, आपल्याला फायदे देत असते. विषद्रव्य शरीरात निर्माण झालेली आणि ज्यांचं काही कार्य संपलेलं आहे असे घटक बाहेर फेकल्यामुळे शरीर शुद्ध होतं, सात्विकता वाढते. आता हे कसे बाहेर फेकायचे तर ती खालच्या बाजूने बाहेर ढकलते, त्यामुळे मलावरोध दूर होतो. कॉन्स्टिपेशनचा ज्यांना त्रास असतो त्यांनी जरूर ही मुद्रा करावी. हातापायांची आग होणं, हातापायाची जळजळ होणं, लघवीची जळजळ होणं इत्यादी त्रासामध्ये आपल्याला मुक्ती मिळते. लघवी अडून राहिलेली असली तरीसुद्धा बाहेर टाकायला, साफ व्हायला त्याची मदत होते. नाभिकेंद्र सरकलं असलं म्हणजे नाभिकेंद्र जर बाजूला सरकलं असेल तर ते जागेवर येण्यासाठी सुद्धा आपल्याला अपान मुद्रेचा उपयोग होतो. घाम न आल्यास त्रास होणाऱ्यांना घाम येऊन फायदा होतो.
छातीत घशात कफ अडकला असला तर खाली जाऊन आपल्याला बरं वाटतं, वर असं कोंडत नाही, श्वास कोंडत नाही. तोंड, नाक, घसा, त्वचा यातील अशुद्धता जी असेल ती दूर करतो. बाळंतपणाच्या वेळेला ही मुद्रा केली, पण ती नवव्या महिन्यात करायची आहे. पहिल्या आठ महिन्यात केली तर गर्भपात होऊ शकतो. त्यामुळे जाणीवपूर्वक एवढं म्हणजे अंडर अंडर अंडरलाईन लक्षात ठेवायचं आहे की जरी ही मुद्रा बाळंतपणात करायची असली तरी ती नववा महिना सुरू झाल्यानंतर पाच मिनिटांपासून सुरू करून तिची वेळ वाढवायची आहे. पहिले आठ महिने ही मुद्रा अजिबात करायची नाही, <clears throat> पण शेवटच्या महिन्यात केली तर बाळंतपण सुलभ व्हायला मदत होते. प्राण आणि अपान यांच्या एकत्रित संयोगानं यौगिक सिद्धी प्राप्त होते. उचकी लागली असल्यास याचा उपयोग होतो, कारण उचकी लागली तर वरच्या बाजूला वायू सरकतो, तो खालून पास व्हायची आपल्याला गरज असते. तर अपान मुद्रा केल्यामुळे तो खालच्या बाजूला जातो आणि उचकी थांबते. आता हे कोणी करायचे नाही आहे, तर डायरिया झालेला असताना, लूज मोशन होत असताना ही मुद्रा करायची नाही, कारण जास्त प्रमाणामध्ये लूज मोशन होतील, वाढतील. पोट बिघडलं असताना ही मुद्रा करायची नाही आणि गर्भारपणामध्ये करायची नाही आहे. प्रोस्टेट ग्लँड, युरिन स्टोन यामध्ये ही मुद्रा फारशी उपयोगी पडत नाही.
या पुढील मुद्रा अपान वायू मुद्रा.
आता आपण जी मुद्रा बघणार आहोत ही अपानवायू मुद्रा. हिला मृतसंजीवनी मुद्रा असंही म्हणतात. तर्जनी वायूचं निर्देशक आहे. आपण अपान वायू मुद्रा एकत्र करतोय, त्यामुळे वायू तत्व दुमडून अंगठ्यासारख्या गादीसारख्या भागावर ठेवायचं आहे. अनामिका आणि मध्यमा, अनामिका आणि मध्यमा यांची अग्र एकमेकांना लावायचे आणि ही जी मुद्रा तयार झाली ही अपान वायू मुद्रा. ही मुद्राही तुम्ही चालताना वगैरे करू शकता. बसून करणार असाल तर पुन्हा हाताचे तळवे आकाशाकडे, खालचा भाग जमिनीकडे गुडघ्यावर ठेवायचा आहे. डायबिटीसमध्ये सुद्धा ही मुद्रा खूप चांगलं काम करते. डायबिटीस पेशंटनी जेवणानंतर दीड दोन तासानंतर ही मुद्रा जरूर करावी. त्याचे फायदे काय आहेत, तर या मुद्रेचा हृदयावर चांगला परिणाम होतो. अंजायना, हृदयाचा झटका, उच्च रक्तदाब यावर ही मुद्रा इंजेक्शनसारखी त्वरित परिणाम करते. म्हणजे काही काही मुद्रा आपल्याला लगेच परिणाम जाणव दाखवतात, त्याच्यातली अपानवायू मुद्रा ही आपल्याला हृदया डॉक्टरकडे जाईपर्यंत जे आपल्याला करावं लागतं स्वतःचे उपचार, त्याच्यामध्ये अपानवायू मुद्रा केली तर आपल्याला थोडासा आराम मिळू शकतो. हृदयविकारामध्ये डॉक्टरांच्याकडे जायचंच आहे, पण त्यापूर्वी आपल्याला प्रथमोपचार म्हणून जो घरच्या घरी करायचा असतो, अशा वेळेला अपानवायू मुद्रा केली तर वर चढणारे गॅसेस कमी होतात, खालच्या बाजूनी पास होतं, पेशंटला बरं वाटतं. अर्थात सगळी पुढची क्रिया आपल्याला डॉक्टरांच्याकडे जाऊन करायचीच असते. शरीरातील वायुतत्व वाढलं तर व्हेन्स आणि हृदयातील रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण होतो. यावेळेला हृदयावर ताण पडतो, यामुळे हा अडथळा दूर होतो आणि हृदयाचे स्नायू बळकट व्हायला मदत होते. हृदयाची धडधड, मंदगती, हृदयाचे ठोके चुकणं, पोटामध्ये गॅसेस गुबारा धरणं याच्यासाठी सुद्धा ही मुद्रा जेवणानंतर एक किंवा दोन तासांनी केली नियमितपणे तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. जागरण, मानसिक चिंता, अतिपरिश्रम, रक्तसंचय, रुधिराभिसरणात म्हणजे सर्क्युलेशनमध्ये जो अडथळा निर्माण होतो त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला अपानवायू मुद्रा करायची असते. पोटदुखी, ॲसिडिटी, वातवायूचा त्रास याच्यावर आपल्याला ही मुद्रा उपयोगी पडते. शरीरातील विषा विजातीय द्रव्य शरीराच्या मल आणि विजातीय द्रव्य शरीराच्या बाहेर टाकणं, मलावरोध दूर करणं म्हणजे कॉन्स्टिपेशनमध्ये सुद्धा ही मुद्रा खूप चांगलं काम करते. हातापायांना घाम येणं, मूत्र निस्सारण बंद होणं म्हणजे युरिन थांबणं किंवा कमी होणं तर ते ताबडतोब सुरू होतं. गुदद्वाराचे स्नायू कार्यक्षम होतात आणि त्यामुळे मूळव्याध ज्यांना होते त्यांच्यासाठी ही मुद्रा खूप चांगलं काम करते. आता कुणी करू नये तर त्याच्यासाठी सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये ही मुद्रा अजिबात करायची नाही आहे. शेवटच्या महिन्यामध्ये केली तर चालते. लूज मोशन असणाऱ्यांनी ही मुद्रा करायची नाही आहे. प्रोस्टेट ग्लँड प्रोस्टेट ग्लँड आणि युरिन स्टोन याच्यामध्ये सुद्धा ही मुद्रा फारशी उपयोगी पडत नाही. त्यामुळे जे अपान मुद्रेला जे कॉन्ट्रा इंडिकेशन्स आहेत तीच कॉन्ट्रा इंडिकेशन्स आपल्याला अपानवायू मुद्रेमध्ये सुद्धा आहेत. या मुद्रांचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. परंतु एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की ही आपली पूरक उपचार पद्धती आहे, पर्यायी उपचार पद्धती नाही. त्यामुळे योग्य वैद्यकीय सल्ल्याबरोबर किंवा योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखालीच आपल्याला या मुद्रा करायच्या आहेत तर आपल्याला त्याचा चांगला लाभ घेता येईल.
आजच सृजन योग चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी कोणतीही फी आकारली जात नाही. फक्त पाच मिनिटं. आरोग्य मुद्रा आरोग्यासाठी, मनःशांतीसाठी आणि निरामय जीवनासाठी.